मित्रांनो, राजा राणीची ग जोडी या मालिकेतून घराघरात पोचलेली अभिनेत्री म्हणजे शिवानी सोनार. या मालिकेतील संजीवनी आणि रणजित ही जोडी प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरली. या मालिकेने शिवानीला प्रसिद्धीच्या शिखरावर नेऊन ठेवलं. तिच्या चाहत्या वर्गातही भर पडली आहे. शिवानी सोशल मीडियावरही सक्रिय असल्याचं पाहायला मिळतं. नवीन प्रोजेक्ट आणि वैयक्तिक आयुष्यातील अपडेट ती चाहत्यांना पोस्टद्वारे देत असते. या मालिकेनंतर शिवानी सिंधुताई माझी आई या मालिकेतून प्रेक्षकांची मनं जिंकत आहे. या मालिकेत शिवानी सिंधुताई सपकाळ यांची भूमिका साकारत आहे. याचबरोबर शिवानी आणखी एका नव्या भूमिकेत दिसणार आहे. BTS video share करत शिवानीने ही माहिती चाहत्यांना दिली आहे. अभिनेत्री शिवानी सोनार झी टॉकीजवरील मन मंदिरा गजर भक्तीचा या कार्यक्रमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. शूट दरम्यान एक व्हिडिओ तिने इंस्टाग्रामवर शेअर केला. या व्हिडिओत ती स्क्रिप्ट वाचताना दिसत आहे. तिचा या व्हिडिओवर कमेंट करत चाहत्यांनी कार्यक्रम पाहण्यासाठी उत्सुक असल्याचं म्हटलं आहे. मात्र तुम्ही सुद्धा हा कार्यक्रम बघण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.